गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
देशभरातील विविध ठिकाणाहून बळजबरीने उचलून आणून निराधारांना उपाशीपोटी वेठबिगारीला जुंपल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पाच जणांना अटक करण्यात आली. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत बेलवंडी पोलिसांनी तेरा परप्रांतीय वेठबिगारांची सुटका केली आहे. चार पथकांनी अठरा व एकोणवीस डिसेंबर दरम्यान ही कारवाई केली. पोलिसांकडून या कारवाई तालुक्यातील घोटवी, कोळगाव, दाणेवाडी शिवारात आठ ठिकाणी छापे टाकले. बबलू, नरशिम, कल्लू, सिद्धेश्वर, महिला, प्रकाश भोसले, वसीम, मनसूर अली, गणेश, प्रवीण वीरसिंग, दत्तात्रय कराळे, दादाभाई ठाकरे यांची मुक्तता करण्यात आली आहे. हे सर्वजण देशातील विविध राज्यातील आहेत. वेठबिगारांकडून शेळ्या, मेंढ्या, गुरे सांभाळणे व शेतातील कामे करून घेतले जात होते. वेळप्रसंगी त्यांना मारहाण करणे, उपाशी ठेवणे तसेच त्यांच्या खाण्यात गांजा मिसळून त्यांच्याकडून अंगमेहनतीचे कामे करून घेतले जात होते.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.